मंडळी नमस्कार. निवडणुका आणि राजकारण या गोष्टी इतक्या गलिच्छ पातळीवर उतरल्यात की सामान्य माणसांसाठी निवडणुका असा शब्दप्रयोग जेव्हा राजकारणी करू लागतात तेव्हा त्याविषयीची पहिल्यांदा पहिल्यांदा कीव येऊ लागते, पुन्हा चीड येऊ लागते आणि पुन्हा संताप येऊ लागतो. वाटतं आपल्याच पायातलं पायतान काढावं, खटा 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 या राजकारण्यांना मारावं. किती उपयोग करून घेणार तुम्ही, किती उपयोग करून घेणार? मी प्रत्येक मनपा निवडणुकीत बघतोय या राजकारण्यांनी ताळतंत्र सोडलाय. या राजकारण्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी वाटेल ते करायचं ठरवलंय. एक उदाहरण पहिल्यांदा Mumbai तलं दाखवतो, तो व्हिडिओच आहे, जरा बघा. पाहिलं, जोगेश्वरीतल्या स्मशानभूमीत लावलेला हा बोर्ड आहे, मराठी माणसा जागा हो वगैरे वगैरे. अरे जिथे माणसं मेल्यावर जातात तिथे जागा होण्याचा बोर्ड लावून मराठी अस्मिता जागी करण्याचा प्रयत्न करताय. मराठी अस्मिता तुम्ही सगळ्यांनी स्मशानात नेऊन टाकली आहे. आणि काय हो, हे जे कोणी बोर्ड लावणारे आहेत, शिवसेना उबाठावाले असतील, शिवसेना शिंदेवाले असतील, भाजपवाले असतील, काँग्रेसवाले असतील, जे कोणी असायचं ते असेल, त्यांनी खरंच या महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसांची भावना समजून घ्यायचं ठरवलंय की फक्त आपल्या घराण्याचं राजकारण पुढे चालवायचं ठरवलंय? मी उदाहरण म्हणून संभाजीनगरचं उदाहरण देतो, यादी वाचून दाखवतो, माणसं एक एक सांगतो, त्याच्या आधी एक धोक्याचा इशारा देतो. लोहा नगरपालिका निवडणुकीमध्ये भाजपने एकाच परिवारातल्या सहा जणांना तिकीट दिलं होतं आणि या निवडणुकीत भाजपच्या सहाच्या सहा लोकांना पराभूत केलं गेलं. भुसावळच्या मंत्र्याची बायको पराभूत झाली झाली ना. जेव्हा तुम्ही असं आपलंच कुटुंब घुसवायला बघाल तेव्हा काय होतं? नशीब समजा त्या अनगरवाल्यांचं आणि त्या काय त्यांचं नाव महाजन, ज्यांनी nashikचं नावच जामनेर करून टाकलंय, त्या महाजनांचं, की ते बिनविरोध आले, अन्यथा लोकांनी त्यांना कदाचित जागा दाखवली असती. आपली बायका, आपली लेकरं यांच्या पुनर्वसनाची हौस लागून गेली आहे का? अहो किती घराणेशाही कराल, ते भाजपवाल्यांची असो, काय फरक पडतो? अहो मी तुम्हाला संभाजीनगरमधली सगळ्यात वाईट स्थिती सांगतोय.
एकशे सोळा एकशे पंधरा काही जागा असतील संभाजीनगरमध्ये. प्रत्येक जण युती करताना सामान्य कार्यकर्त्यांना लढायला संधी मिळायला हवी असं म्हणतोय. हम्म म्हणजे आमचे कार्यकर्ते लढायला संधी मिळायला हवी, जो कार्यकर्ता पक्षासाठी जीवाची बाजी लावतो त्यांना संधी मिळायला हवी. आणि नाव कुणाचं रेटताय? कुणी आपल्या बायकोचं, कुणी आपल्या भावाचं, कुणी आपल्या पोराचं, कुणी आपल्या पोरीचं, तर कुणी आपल्या मैत्रिणीचं. म्हणजे एवढं की मैत्रिणी आणि प्रियसी सुद्धा नगरसेवक व्हाव्यात यासाठी जर तुम्ही प्रयत्न करत असाल ना, तर यापेक्षा तुम्ही नेते नसलेलं बरं अशी स्थिती आहे. किती हो किती वाईट पद्धतीनं तुम्ही चालवणार आहात. मी संभाजीनगरचं उदाहरण सांगतो. खासदार माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर भागवत कराड, इथून सुरुवात करू, जरा मोठ्या माणसापासून सुरुवात केली पाहिजे. डॉक्टर भागवत कराडांना त्यांच्या डॉक्टर असलेल्या बहिणीसाठी तिकीट हवंय. डॉक्टर असलेल्या बहिणीसाठी उज्ज्वला दहीफळे, त्यांना तिकीट मिळतंय का बघतायत. ते वेगवेगळ्या वॉर्डातून प्रयत्न करतायत. त्यांची पत्नी अंजली कराड यांना त्यांच्या वॉर्डातून तिकीट हवंय. म्हणजे बहिणीला हवंय, पत्नीला हवंय आणि मुलाला सुद्धा हवंय, हर्षवर्धन कराड. म्हणजे डॉक्टर भागवत कराडांच्या घरात एक खासदारकी आणि तीन नगरसेवक पद हवेत. तीन तीन जणांना मिळणार नाही सूर्यप्रकाशा इतकं स्पष्ट आहे, पण दावेदार तर तीन आहेत, दावेदार तर तीन आहेत. नाही वाटत का हो कधीच की आपण तीन ठिकाणी दावेदारी करण्यापेक्षा कुठल्या तरी सामान्य कार्यकर्त्यासाठी एवढेच प्रयत्न त्या भाजपच्या खासदारांनी करावेत, माजी मंत्र्यांनी करावेत, कोणाला तरी तिकीट मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावं. अहो एवढंच काय, ते केंद्रीय मंत्री सी आर पटेल, चंद्रकांत पाटील गुजरातचे प्रदेशाध्यक्ष होते, त्यांची एक कन्या संभाजीनगरमध्ये हॉटेल चालवते, धर्मिष्ठा चव्हाण. चंद्रकांत पाटलांचे, म्हणजे आपले नाही चंद्रकांत पाटील पुणेवाले, दादा नाही, ते वेगळे, ते आपल्या कन्येला संभाजीनगरमधून तिकीट मिळावं यासाठी महाराष्ट्र भाजपवर दबाव टाकतायत. आता ते गुजरातचे, अमित शहांच्या जवळचे, मोदींच्या जवळचे, मोदी आणि शहाचं वाक्य फडणवीस आणि रवींद्र चव्हाण या दोघांनाही टाळता येणं शक्य नाही. ते दोघं टाळणार नसतील तर मग समीर राजूरकर, अतुल सावे, भागवत कराड यांच्या पार्श्वभागात कुठे आला दम टाळण्याचा? त्यामुळे धर्मिष्ठा चव्हाणांना तिकीट देऊन टाका असंच बोललं जाईल.
नाही वाटत का हो काहीच की एक सामान्य कार्यकर्ता ज्यानं सतरंजा उचलल्या, ज्यानं लढाई केली आहे, त्या माणसाला लढवण्यासाठीचं बळ कार्यकर्त्याला द्यावं, नाही वाटत कधीच? लाजा कशा वाटत नसतील म्हणतो, लाजा कशा वाटत नसतील? मी तरी कुणाकडून लाज वाटण्याची अपेक्षा करतोय म्हणा. हो, राहता राहिला संजय केनेकर आमदार झाले, विधान परिषदेवर आलेत, औडघटकीची आमदारकी आहे, ते आपल्या मुलासाठी प्रयत्न करतायत, आपल्या मुलाला तिकीट मिळालं पाहिजे. भाजपतले कुणी नेते आपल्या मैत्रिणीसाठी प्रयत्न करतायत. काय करू द्या, करा बाबा, सगळ्यांना मिळू द्या, तुमच्या वस्त्रांना मिळू द्या, उपवस्त्रांना मिळू द्या, अंगवस्त्रांना मिळू द्या, अजून कुणाला मिळायत त्याला मिळू द्या. काय काय काही बोलायचंच नाही ना, काय फरक पडतो बोलल्याने. माझं रवींद्र चव्हाणांना सांगणं आहे, हे असलं खानदान की तिकीटवाली जी परंपरा आहे ना, त्याला जरा कुठेतरी बसवा आळा, एकदा बसवा, नाहीतर लोह्यासारखी अवस्था येऊन जाईल. बरं, भाजपवाल्यांचंच उघडं करून सांगावं तर सेनेत कमी आहे का? संजय शिरसाट पालकमंत्री आहेत, पश्चिमचे आमदार आहेत. हो, नगरसेवक व्हायची पोराची उंची आहे की नाही माहित नाही, पण त्याला करायचं आहे, स्टँडिंगचा चेअरमन करायचं आहे, त्याला महापौर करायचं आहे. सिद्धांत शिरसाट, शिरसाट जीवाची बाजी लावून आपल्या पोराला तिकीट मिळावं यासाठी प्रयत्न करतायत. त्यानंतर त्यांच्या मुलीसाठी त्यांचे प्रयत्न चाललेत, म्हणजे एकाच घरात दोन दोन नगरसेवक करण्यासाठी प्रयत्न चाललेत. अहो शिरसाट, सामान्य शिवसैनिकांसाठी Balasaheb Eknath Shinde dedicated to common man, नुसतंच कॉमन मॅन म्हणजे C M, dedicated to common man म्हणजे डीसीएम असं सांगतात. तुम्ही आणि उद्धव ठाकरेंच्या मध्ये काय फरक उरला? आपल्याच लेकरा बाळांना सगळं करायचं असेल तर काय फरक उरला? कशासाठी हे उद्योग करायचे? शिरसाटांना झाकावं आणि जयस्वालांना काढावं, तर जयस्वाल आपल्या ऋषिकेश जयस्वाल नावाच्या पोरासाठी अगदी सज्ज आहेत दात करून, माझ्या पोराला तिकीट मिळालंच पाहिजे, म्हणजे तिथेही त्यांच्या पोराला हवाय. किशनचंद तनवानी त्यांच्याच पक्षाचे नेते, तनवानी तर मिळावं यासाठी कधी भाजपात, कधी उद्धव सोबत, कधी अजून कोणासोबत फिरून येतात, त्यांनाही आपल्या पोराला तिकीट पाहिजे. म्हणजे शिवसेनेत तनवानी, जयस्वाल, शिरसाट हे तिघं मिळून पाच जागा अडवायचा प्रयत्न करतायत. तर भाजपात डॉक्टर भागवत कराड तीन, सी आर पाटील एक चार, संजय केनेकर पाच, हे पाच जागा अडवायचा प्रयत्न करतायत. दहा जागा तर इथेच जिरल्या. नंदकुमार घोडेले स्वतः प्रयत्नरत आहेत, त्यांची बायको महापौर होती त्यासाठी प्रयत्न करतायत, भावासाठी प्रयत्न करतायत, मुलासाठी प्रयत्न करतायत. या घोडेलेंना अख्खं खानदान महापौर झाल्याचा आनंद व्यक्त करायचा की काय माहित नाही.
हमारा पूरा खानदान महापौर है. ऐसा नहीं है हमारे यहाँ, खानदान की परंपरा है, महापौर ही पैदा होता है. काय म्हणजे काहीच वाटत नसेल काहीच की आपल्या वॉर्डात एखादा कार्यकर्ता आहे जो आपल्या बुटांना चपलांना उचलून साहेबांच्यासाठी काम करत आलाय, तो सतरंजा टाकत आलाय, तो सांगेल ते काम करत आलाय, रात्री बेरात्री राबत आलाय, त्याला कधीतरी आणि कुठून तरी संधी मिळावी ही भावनाच तुमच्या मनात येत नाही का हो? एकनाथ शिंदेच्या कृपेनं तुम्ही सत्तेत आलात, पक्षात आलात, त्या पक्षात साधारणतः ज्या जागा वाट्याला येतील एकशे सोळा जागा असतील तरीही साधारणतः पंचवीस तीस जागा मुस्लिम बहुल आहेत, तिथे या हिंदुत्ववाद्यांना मिळणं शक्यच नाही. आणि म्हणजे नव्वद पैकी पंधरा वीस जागा तर हे घरातच वाटून घेणार आहेत. मला तो चित्रपट आठवतो, एक तेरा एक मेरा, एक एक बंडल ठेवतो, दुसरं बंडल ठेवतो म्हणतो दो तेरे, आणि आपल्याकडे दोन बंडल घेऊन सांगतो दो मेरे. त्याच्याकडे तिसरं एकच बंडल ठेवतो म्हणतो तीन तेरे, आपल्याकडे एक दोन तीन ठेवतो म्हणतो तीन मेरे. म्हणजे याच्याकडे तीन आणि दोन पाच आणि एक सहा बंडल, त्याच्याकडे तीनच. ही असली वाटणी करताय तुम्ही, लाजा कशा वाटत नसतील म्हणतो या राजकारण्यांना. यात पुन्हा अजून ते चंद्रकांत खैरे, आणि म्हणजे मी मुख्य, कोणी असो मीच मुख्य म्हणणारे. यांना आपल्या पोराला तिकीट पाहिजे, पुतण्याला तिकीट पाहिजे, बस पाहिजे म्हणजे पाहिजे, बाकी काय नाही. I want I want it म्हणजे I want it. अरे काय गाडी आहे त्या सरपंच बाईने मागितल्यासारखी, I want it म्हणजे I want it. लाजा विकून खाल्ल्या त्या राजकारण्यांनी. साधी साधी पदं सुद्धा आपल्याच घरात असावीत यासाठी प्रयत्न करणाऱ्या आणि आपल्यानंतर कित्येक पिढ्या आपल्याच घरात राहावेत यासाठी प्रयत्न करणाऱ्या या राजकारण्यांना त्यांच्या पक्षाने आवरावं, नाहीतर यांना आवरण्यासाठी एक मोहीम चालवावी लागेल, एवढं लक्षात ठेवा. नमस्कार.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.